गोष्टीची जाणीव होते की मागच्या एक वर्षामध्ये अशोकराव गेल्यानंतर त्यांच्या परिवाराने जो जनसंपर्क आणि संबंध आणि ते ऋणानुबंध टिकवण्याचं काम केलेलं आहे, हे कुठेही या ठिकाणी नाकारता येणार नाही. विशेष करून आमच्या काकी, ज्यांनी आमच्याबरोबर 10 वर्ष जिल्हा परिषदमध्ये सदस्य म्हणून काम केलं, त्या सुनीताताई भांगरेंचा नामोल्लेख केला पाहिजे की प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये तालुक्यामध्ये उभं राहण्याचं काम त्यांनी मागच्या एक वर्षामध्ये भांगरे साहेब गेल्यानंतर केलं. कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कोणाचे वैयक्तिक प्रश्न असतील, त्या प्रत्येक प्रश्नामध्ये त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी पुढे राहण्याची भूमिका पार पाडली आणि भांगरे साहेबांची कमी जाणू दिली नाही, हे मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं आहे. अशोकराव भांगरेंच्या नंतर व्यवसायाची जबाबदारी, समाजकारणाची जबाबदारी, राजकारणाची जबाबदारी ती देखील अमित अतिशय नेटाने त्या ठिकाणी पार पाडतो आहे. जिल्हा बँकेमध्ये तो संचालक म्हणून काम करतोय, समाजामध्ये तो आज वावरतो आहे. या भंडारदरा परिसराच्या, अकोले परिसराच्या पर्यटनासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडतोय. आणि हा जो व्यवसाय आहे हा फक्त आपल्यापुरता मर्यादित न राहता सगळ्या आदिवासी मुलामुलींच्या हाताला रोजगार मिळण्याच्या दृष्टीने कसा होईल याचा प्रयत्न अनेक वर्षांपासून केलेला आहे. रोहितदादा, आपण इथं आज या भांगरे साहेबांच्या पुण्यस्मरणाला आलात, पण खरं पाहिलं तर हा अमित तुमच्याच तालमीत तयार झालेला आहे. त्याचं शिक्षण बारामतीत झालेलं आहे आणि आपल्याच संस्थेमध्ये त्यांनी इथं शिक्षण घेतलं, नेदरलँडला देखील परदेशामध्ये गेला, शिक्षण घेतलं. आणि म्हणून ही जी परंपरा आहे ही अतिशय उज्ज्वलपणे चालवण्याचं काम अमितनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे. रोहितदादा, हा जो भंडारदराचं जे धरण आहे 1926 साली तयार झालेले धरण आहे, याला 2026ला 100 वर्ष पूर्ण होत आहे. या धरणाने उत्तर नगर जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याला देखील वरदान म्हणून ठरलेलं भुसारा साहेब हे धरण आहे. या धरणाच्या जीवावर आज आमच्या शेती सगळ्या पाण्याखाली आल्या, ओलिताखाली आलेल्या आहेत. लाखो एकर जमीन आमची हे आज बागायती झालेली आहे. अन्यथा आमचा अकोले, संगमनेर, पुढं राहुरी असेल, इकडं कोपरगाव असेल, इकडं राहता असेल, श्रीरामपूर असेल, हे सगळे तालुके तसे दुष्काळी तालुके होते. नदीकाठचा पट्टा सोडला तर कुठेही पाण्याची व्यवस्था नव्हती. परंतु 1926ला भंडारदरा झालं नंतर थोरात साहेबांच्या पाटबंधारे राज्यमंत्री असल्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर चालना मिळालेलं निळवंडे धरण झालं आणि आज जवळजवळ 21 TMC पाणी हे या दोन धरणाच्या माध्यमातून या परिसरामध्ये आज फिरतं आहे आणि त्याच्यामधून आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुफलता या भागामध्ये आलेली आहे. हे जरी होत असलं तरी जालिंदर भाऊ वाकचौरे आणि आपण अनेक वक्त्यांनी सांगितलं ते वस्तुस्थिती आहे की शेवटी कोणताही प्रकल्प होत असतो तर कोणाचं तरी नुकसान होत असतं आणि कोणाला तरी त्या वेदना शोषत करत करत खऱ्या अर्थाने दुसऱ्याला न्याय द्यायची भूमिका पार पाडावी लागती आणि ती भूमिका अकोलेकरांनी पार पाडल्याचं खालचे कोणी विसरलेलं नाही. जालिंदर भाऊ, प्रत्येक व्यक्तीला आज ही जाणीव आहे की तुम्ही त्या ठिकाणी सहन केलं, तुम्ही जमिनी दिल्या, तुम्ही या ठिकाणी विस्थापित झाले आणि म्हणून खऱ्या अर्थाने खाली पाणी आलेलं आहे. ही वस्तुस्थितीची जाण प्रत्येक माणसाच्या मनामध्ये 100% आहे, ही देखील मला आपल्याला आज या निमित्ताने सांगितलं पाहिजे. आणि म्हणून 2026ला जेव्हा भंडारदराला 100 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस एक मोठा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ऋण व्यक्त करायचे तुमच्या सगळ्या अकोलेकरांच्या साठी असा एक मोठा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करणार आहे. ऐतिहासिक असा कार्यक्रम आपण करणार आहे की ज्याच्यामध्ये टेलपासून सगळेजण हे येतील आणि तुमचे त्या ठिकाणी ऋण व्यक्त करतील का तुम्ही जमिनी दिल्या, तुम्ही त्या ठिकाणी शोषण तुमच्या त्या ठिकाणी विस्थापित झाले म्हणून आमचे संसार त्या ठिकाणी उभे राहिले, याची जाणीव खऱ्या अर्थाने सगळ्या मंडळीला आहे. आणि या शेतकऱ्यासाठी ज्याच्या जमिनी गेल्या, ज्याला पाणी दिसतंय परंतु पाणी उचलता येत नाही, अशा शेतकऱ्यासाठी झटण्याचं काम अशोकराव भांगरे साहेबांनी सातत्याने केलं. इथं अनेक लोकांनी सांगितलं की भांगरे साहेब आमदार होऊ शकले नाही. आमदार जरी झाले नाही तरी त्यांचा रुबाब होता, ते आमदारासारखेच वागत होते, आमदारासारखं काम करत होते, आमदारासारखा निधी आणत होते, आमदारासारखे निर्णय घेत होते. आणि त्याच्यामध्ये कारण होतं की त्यांच्या मागे एक फार मोठी परंपरा त्या ठिकाणी भांगरे परिवाराची होती. आणि ही जरी असलं तर रोहित दादा मला सांगितलं पाहिजे की भांगरे साहेब BSc agree होते आणि एक काळ होता विवेक भैया की BSc agree असलेले जे आहेत ते सगळे अधिकारी व्हायचे, संदीप आणि बिपिन दादा पण त्याच्यातलेच आहेत. आणि म्हणून आता आपण पाहिलं असेल की अनेक IAS IPS officer हे आज देखील या कार्यक्रमाला आपण पाहिलेले की आलेले आहेत. बीजे देशमुख सर, अनेक अधिकारी या ठिकाणी येतात. आणि मंत्रालयामध्ये जेव्हा आम्ही अशोकराव भांगरेंबरोबर जायचो तेव्हा आम्ही पाहायचो की प्रत्येक टेबलावर भांगरे साहेबांचा मित्र असायचा. आणि हे ॲग्रीवाले सगळे एकमेकाला एकदम मदत करणारं एक रसायन आहे. आणि म्हणून हे सगळे अधिकारी हे भांगरे साहेबांना त्यांच्या पाठीशी उभं राहायचे आणि त्यांचे जे काम असतील ते प्राधान्याने करायचे आणि त्याचा फायदा या परिसराला आजपर्यंत झालेला आहे. आणि म्हणून आम्ही मला तुम्हाला देखील ही विनंती करायची की जे संबंध भांगरे साहेबांनी तयार केले ते संबंध पुढे चालवण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने करायचंय. खरं तर मी राजकीय टिप्पणी या ठिकाणी करणार नाही. जालिंदर भाऊंनी सांगितलं की एकेकाळी भारतीय जनता पार्टीचं सगळं या अकोले तालुक्यात भांगरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे निवडून आले असं तुम्ही सांगितलं. मी एवढंच अमित तुम्हाला एवढंच सांगेल की कुठलाही राजकीय निर्णय चुकता कामा नये ह्याची काळजी आपल्याला या निमित्ताने घ्यायची आहे. कुठलाही राजकीय निर्णय इथून पुढच्या काळात चुकता या कामा नये याची काळजी आपल्याला सुनीताताई आणि अमितच्या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे की यांना ताकद देणं, यांच्या पाठीशी उभं राहणं मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ती जबाबदारी आपण सगळेजण नेटाने पार पाडाल. मागच्या एक वर्षामध्ये तुम्हाला सांगितलं पाहिजे वाकचौरे साहेब, तुम्ही तर आता रोज बघतातच आहे, तुम्ही तर सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. फाळके तात्या तुम्ही आता कर्जतून फार लांबून आलेले आहे म्हणून तुम्हाला सांगितलं पाहिजे, पण सुनीताताई ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या सुखदुःखात, आंदोलनामध्ये, पाण्याचं आंदोलन असो, कुठल्याही पद्धतीचं आंदोलन असो, त्या 100% त्या ठिकाणी अमित असेल आणि सुनीताताई असेल हे दोघं देखील त्यामध्ये सहभागी आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की भांगरे साहेबांच्या नंतर या परिवाराच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं अशा या निमित्ताने आपल्या सगळ्यांना एक आवाहन करतो आणि पुन्हा एकदा भांगरे साहेबांना मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विवेक भैया कोल्हे.